गुंडाविरोधी पथकाने गोवंश जातीच्या 6 जनावरांची सुटका करत 2 आरोपींना केलं जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गिरणारे गावाकडून गंगापूर मार्गे शहरात कत्तलीसाठी गायी घेऊन येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळताच पथकाने भोसला मिलिटरी स्कूलसमोर गंगापूर रोड येथे सापळा रचत पिकअप वाहन क्रमांक MH 15 FV 9724 घेऊन वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे आणि त्याच्यासोबत असलेला अस्कान उर्फ अजित कुरेशी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 5,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत संशयित आरोपींना गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गंगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव आदींनी ही संयुक्तरित्या कामगिरी पार पडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.